नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. नालासोपाऱ्यात 30 वर्षीय महिलेवर सामूहिक बलात्कार, तिघांना अटक, 5 दिवसांची पोलीस कोठडी. नालासोपारा पोलीस ठाणे हद्दीत एका 30 वर्षीय महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात महिलेच्या तक्रारीनंतर आचोळे पोलीस ठाण्यात 3 आरोपी विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नरेंद्र मौर्या, प्रकाश सिंग आणि पंचराज सिंग अशी या आरोपींची नावे असून त्यांना आचोळे पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींना वसई सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी दिली आहे. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
घटना ही 8 तारखेला एक पीडित महिला वय वर्ष 30 ही आली होती पोलीस स्टेशनला. तिची तक्रार घेतली होती. त्या तक्रारीवरून 3 आरोपी निष्पन्न झाले होते. सदर महिला UP मधली राहणारी होती. तिच्या पतीशी तिचा वाद झाल्याने ती प्रयागराजमधून पुण्याला जात होती काम शोधण्यासाठी. जात असताना तिला वसईचा एक आरोपी नंबर 1 हा भेटला होता ट्रेनमध्ये. तो काही पुण्याचे लोक होते. तर ती पुण्याला जाताना त्यांनी सांगितलं की तुला काम पाहिजे असेल मुंबईला तर तू मला पुण्याला नाही भेटलं तर मला मला फोन कर. सदरची पीडित महिला ही पुण्या येथे गेली. त्या ठिकाणी तिला 2-3 दिवसात काम मिळालं नाही. त्यानंतर ती मुंबई येथे आरोपी नंबर 1 जो आहे त्याच्याकडे वसई येथे आली 2-3 दिवसांनी. त्या ठिकाणी त्याच्याकडे राहिली. त्यावेळेस त्यांचे <clears throat> शारीरिक संबंध झाले. त्यानंतर त्याने त्यांचे ओळखीचे असलेले त्यांना राहण्याचं ठिकाण नव्हतं म्हणून त्यांच्याकडे ठेवलं. त्या ठिकाणी आरोपी क्रमांक 2 आणि 3 यांनीही तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर आम्ही जे तिन्ही आरोपी आहेत FIR दाखल, फिर्याद दाखल होताच तिन्ही आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी 5 दिवसापर्यंत घेतलेली आहे व पुढील तपास चालू आहे.
सर, या आरोपींची
आरोपी नंबर 1 हा गॅरेजवाला आहे. आरोपी नंबर 2 हे मजुरी करतात.
काय सांगाल या घटनेमध्ये? ही जी महिला आहे ही म्हणजे हिच्यावर म्हणजे सामूहिक अत्याचार करण्याचं नेमकं कारण काय असं कळालं आहे का काय?
तपास चालू आहे.